नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बीएडच्या प्रथम वर्षातील महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे बालपण आणि विकास किंवा बालपण आणि वाढ. तर यामध्ये काही महत्त्वाचे असे प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तुमचा पेपर कसाही असो, डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात असो किंवा ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात असो, तर तुम्हाला हे लेक्चर महत्त्वाचे ठरणार आहे. जर तुम्हाला असे प्रश्नोत्तर स्वरूपात लेक्चर पाहिजे असेल तर तसे कमेंटमध्ये मला सांगा. चला, जास्त वेळ न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. प्रत्येक सब्जेक्टचे अशाच प्रकारे मी लेक्चर घेणार आहे, त्यासाठी तुम्हाला आणि हे लेक्चर तुम्हाला CTET त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या TETसाठी खूप महत्त्वाचे आहे. चला, जास्त वेळ न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे तर शैशव अवस्थेतील विकास प्रक्रिया सविस्तर वर्णन करा. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न दिलेला असतो, त्याचं उत्तर कशा प्रकारे लिहायचं हे तुम्हालाही कळेल. आणि मेन म्हणजे या शैशव अवस्थेतील काही ऑब्जेक्टिव्ह स्वरूपातील जे प्रश्न उत्तर आहेत, जे तुम्हाला सेंट्रल TETमध्ये पण विचारतात आणि महाराष्ट्राच्या TETमध्येही विचारतात, ते सुद्धा तुम्हाला इथे क्लिअर होऊन जाईल. तर बघा, जन्मपूर्व अवस्थेपासून मृत्यूपर्यंतच्या अवस्थांचे दोन प्रकारात वर्गीकरण केले जाते. बघा, जन्मपूर्व अवस्थेपासून मृत्यूपर्यंतच्या अवस्थाचे दोन प्रकारात वर्गीकरण केले जाते. पहिला प्रकार आहे जन्मपूर्व अवस्था आणि दुसरा प्रकार आहे जन्मोत्तर अवस्था. या जन्मोत्तर अवस्थेमध्ये शैशव अवस्था ही जन्मापासून कधीपर्यंत असते शैशव अवस्था, तर ही जन्मापासून 2 वर्ष असते. काही विचारवंत म्हणतात की शैशवावस्था ही 0 म्हणजे जन्माच्या आधीपासून किंवा जन्मल्यापासून 5 वर्षापर्यंत मानतात. या ठिकाणी आपण जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक व सामाजिक विकासाच्या वैशिष्ट्यांचा विचार आपण करणार आहे. म्हणजे आपण या प्रश्नामध्ये शैशवावस्था किती धरलेली आहे, तर जन्मापासून 2 वर्षापर्यंतची धरलेली आहे. तर चला पाहूया आपण. बघा, या शैशवावस्थेतील शारीरिक विकास कसा असतो ते. बघा, शारीरिक विकास काही विचारवंत जन्मापासून पहिल्या 1 महिन्यात नवजात अवस्था व 1 महिन्यात ते 2 वर्षात शैशव अवस्था असे वर्गीकरण करतात. पण शैशव अवस्था जन्मापासून 2 वर्षापर्यंत विचार होणे संयुक्तिक आहे. तर बघा, पहिला आहे शारीरिक विकासामध्ये, तर जन्मतः अर्भकाचे वजन 6 ते 7 पौंड असते. त्यानंतर आहे बघा, जन्मतः अर्भकांची उंची 10 ते 20 इंच असते. स्नायू मऊ लवचिक असतात. डोळ्याचा आकार शरीराच्या तुलनेत 1/4 असतो. त्यानंतरचा पुढचा मुद्दा पहा, मुद्दा क्रमांक 4, डोळ्याचा आकार हा शरीराच्या तुलनेत 1/4 असतो. मज्जासंस्था विकसित न झाल्याने मर्यादित हालचाली असतात. त्याचप्रमाणे 6वा नंबरचा जो ऑप्शन आहे किंवा 6वा नंबरचा जो पॉईंट आहे, मज्जासंस्थेच्या विकासाबरोबर मूल पालथे पडणे, रांगणे, बसणे, उभे राहणे आणि चालते. त्यानंतर 7वा आहे मुद्दा, 6 महिन्यानंतर दात येण्यास सुरुवात होते. त्यानंतर 8वा मुद्दा आहे, 2 वर्षापर्यंत 16 ते 20 दात येतात.
आणि कुटुंबातील व इतर व्यक्तीत फरक करते. म्हणजे समजतं की बाबा हे बाबा आहेत, हे आई आहेत किंवा हे आजी आहे, आजोबा, हे सगळं या वयात कळतं. बघा, हे मुद्दे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला सेंट्रलच्या TETमध्ये किंवा TET असो किंवा टेटमध्ये तुम्हाला बालमानसशास्त्रामध्ये हे विचारलं जातं. 2 वर्षापर्यंत किती दात येतात, तुम्हाला पटकन आलं पाहिजे की 16 ते 20. 6 महिन्यानंतर दात येण्यास कोणत्या महिन्यानंतर दात येण्यास सुरुवात होते हे पण कळलं पाहिजे. त्याचप्रमाणे डोळ्याचा आकार शरीराच्या तुलनेत किती असतो हे सुद्धा तुम्हाला शैशवावस्थेत विचारलं जातं. त्यानंतरचा पुढचा मुद्दा घ्या. कुटुंबातील व्यक्तीकडे आकर्षित होते तर अनोळखी व्यक्तीला पाहून रडते. ह्या काळात सुद्धा अशा क्रिया घडतात. आता आपण पाहिला शारीरिक विकास, आता पाहूया मानसिक विकास. मानसिक विकास कसा असतो शैशवावस्थेत, तर या अवस्थेला संवेदनकारक अवस्था म्हणतात. मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, कोणत्या अवस्थेला संवेदनकारक अवस्था असं म्हणतात. तुम्हाला शैशवावस्था, परत कुठली बाल्यावस्था दिली जाते, त्याचप्रमाणे कौमार्य अवस्था दिली जाते, सगळ्या अवस्था दिल्या जातात आणि प्रश्न विचारला जातो. त्यामुळे शैशवावस्थेला संवेदनकारक अवस्था असं म्हटलं जातं, लक्षात असू द्या. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, आपल्या भावनांचा आविष्कार शारीरिक कृतीतून करतात. जसं की बाबा भूक लागली तर रडणं वगैरे या क्रिया त्या शैशवावस्थेत घडतात. त्यानंतर संवेदनाचा अर्थ कळायला सुरुवात होते. यातून वस्तू ओळखणे, हालचाली करणे, वस्तू पकडण्यास सुरुवात करतात. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे, अनुकरणातून भाषा उच्चारण्यास सुरुवात करतात. जसं आपण त्याला खेळू, बाबा म्हण, आई म्हण, तर त्या प्रकारे ते अनुकरण करून भाषा शिकण्यास सुरुवात करतात. आई वडिलांबरोबर लपंडाव खेळण्यास सुरुवात करतात. तरीही आकलन क्षमता अपुरी व संदिग्ध असते. त्याचप्रमाणे चेहऱ्यावरील हावभावावरून प्रतिक्रिया देतात. जर आपण त्यांना हसवलं तर ते हसण्याचा प्रयत्न करतात. आपण जर जोरात ओरडून रागवलं तर ते रडतात. म्हणजे चेहऱ्यावरील हावभावावरून ती प्रतिक्रिया देतात. आता आपण पाहिला शारीरिक विकास, मानसिक विकास. आता पाहूया आपण भावनिक विकास कसा असतो शैशवावस्थेत. तर यामध्ये बघा, सुखद आणि दुःखद अशा सुखद आणि दुःखद भावना निर्माण होतात. दुसरा मुद्दा आहे, सुखद भावना बोट चोखणे, प्रेमाने जवळ घेणे इत्यादीतून होतात. असुखद भावना म्हणजे काय? अंथरूण ओले होणे, मोठ्या आवाजाला घाबरणे, थंड गरम स्पर्श झाल्यास रडणे इत्यादी भावना अदुःखद असतात. हे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर 6 महिन्यापर्यंत बाळाला भीती वाटत नाही. त्यानंतरचं बघा पुढचं भावनिक विकासामध्ये 6 महिन्यानंतर काय होतं? भीती, राग भावना दर्शवते. त्याचप्रमाणे 6 महिन्यानंतर भावना, हावभाव, रडणे शारीरिक हालचालीतून व्यक्त होतात. त्याचप्रमाणे म्हणून शैशव अवस्थेतील भावनिक विकास क्रमशः होणारा विकास समजला जातो. हे सगळं तुम्हाला महिना कोणता असतो, काय क्रिया करतात, कोणत्या महिन्यात कोणती क्रिया करतात, हे सगळे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. सुखद भावना म्हणजे काय, असुखद भावना म्हणजे काय, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
बघा, आपण शारीरिक विकास पाहिला, भावनिक विकास पाहिला, मानसिक विकास पाहिला. आता पाहणार आहोत आपण शैशवावस्थेतील सामाजिक विकास. यामध्ये पहिला मुद्दा आहे, बालकाचा समाजजीवनाचा पहिला संबंध त्याच्या आईशी येतो. बघा, सामाजिक विकासामध्ये बालकाचा पहिला समाज किंवा समाज जीवनाचा पहिला संबंध कोणाशी येतो तर आईशी येतो. आई हीच त्याचा समाज असते त्या काळात. ओळखीच्या व्यक्तीकडे पाहून स्मितहास्य करते, म्हणजे प्रतिसादाची क्रिया सुरू करते. बाळाचे आईशी असलेले नाते बालकाच्या समाजीकरणाची सुरुवात असते. यातून त्याला ज्याबद्दलच्या भावना विकसित होतात किंवा समाजासंबंधीच्या भावना यामध्ये विकसित होतात. त्यानंतर आईच्या काळजीने बालकाच्या मनात विश्वास व सुरक्षिततेची भावना निर्माण होते. त्यानंतर बघा, समाज विकासात किंवा सामाजिक विकासात काय होतं? माता मृत्यूमुळे बाळ जन्मताच आईशी दुरावलेले बालके अविश्वास व भीतीची भावना निर्माण होते व आयुष्यभर ती तशीच राहते. म्हणजे आईसाठी किंवा मुलासाठी आई किती महत्त्वाची आहे. समाजात एक हिमतीनं किंवा विश्वासाने राहण्यासाठी, भीती न बाळगता राहण्यासाठी आईची गरज असते. त्यानंतर आहे एकांतात असमाधान व्यक्त करते. बाळाच्या मनात अविश्वास विरुद्ध दृढ विश्वास की हा भावनिक संघर्ष निर्माण होतो. या अवस्थेलाच फ्रायडने मुख्यावस्थेशी जोडले आहे. बघा, लक्षात असू द्या, फ्रायडने जोडलेले आहे कशाशी? दृढ विश्वास आणि अविश्वास ह्यांच्या जी भावना या दोघांमध्ये जो संघर्ष सुरू होतो त्यालाच मुख्य अवस्थेशी फ्रायडने जोडलेले आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे, शैशव अवस्थेतील दुसरी अवस्था फ्रायडने गोदा अवस्था असे वर्णन केलेले आहे. हा सुद्धा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. फ्रायडने गोदा अवस्था कधी म्हणलेले आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा आहे, मलमूत्रावर नियंत्रण मिळवल्याने स्वकृती नियंत्रण ठेवण्यास शिकते. यातून बालक स्वावलंबनाची भावना विकसित करते. त्यानंतरचा बघा, सामाजिक विकासात महत्त्वाचा मुद्दा आहे, मलमूत्रावर नियंत्रण ठेवता आले नाही तर संकोच, लाज वाटते. यातून स्वायत्तता विरुद्ध आशंका, लज्जा असा संघर्ष निर्माण होतो. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कुटुंबातील व्यक्तीशी आंतरक्रियातून सामाजिकरण होण्यास सुरुवात होऊन स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर बघा, अशा प्रकारे आपण शैशवावस्थेतील शारीरिक विकास, सामाजिक विकास, मानसिक विकास आणि भावनिक विकास ह्या चारही विकास कशा प्रकारे असतो हे आपण पाहिलेले आहे. याच्यावर आधारितच प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तुमचं जरी तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात लिहायचं असेल तर मुद्दे मांडायचे आणि मुद्द्यात तुम्हाला ते लिहायचं आहे. बघा, शैशवावस्था ही परावलंबाची अवस्था आहे, हा मुद्दा कायम लक्षात असू द्या. यातील विकास हा पुढे संपूर्ण आयुष्यभर परिणाम करणारा असतो. या वयातील सकारात्मक बाबी हा प्रगतीकडे वाटचाल करतो व आत्मविश्वास वाढवते. दृढ विश्वास, सुरक्षितता, स्नेह यातून बालकाचे चांगले व्यक्तिमत्व आकारास येते. वरील सर्व वैशिष्ट्ये यातून एकत्रित व्यक्तिमत्व आकारण्यास येत असते. यामध्ये कुटुंबाची भूमिका महत्त्वाची व प्रमुख असते. अशा प्रकारे ह्या प्रश्नाचं उत्तर आपण इथं सविस्तर प्रकारे तुम्हाला कसं लिहिता येईल हे सांगितलं आहे. सुरुवातीला तुम्हाला प्रस्तावना दिली आहे, त्यानंतर महत्त्वाचा जो तुम्हाला प्रश्न विचारला आहे त्याचं विश्लेषण तुम्ही तिथं मुद्द्या स्वरूपात मांडलेलं आहे आणि शेवटला तुम्ही काय केलेलं आहे, त्या प्रश्नाचा समारोप केलेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही प्रश्न लिहिले तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क भेटल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हेच प्रश्न तुम्हाला सेंट्रलमध्ये, TETमध्ये, टेटमध्ये आणि महाराष्ट्राच्या TETमध्येही विचारले जातात. तुम्हाला जर अशा प्रकारचे लेक्चर आवडत असेल तर तसे मला कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.